तर पंतप्रधान Narendra Modi यांचा मुंबईमध्ये प्रचार फेरी होते, रोड शो होतोय आणि यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवला गेलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांचा आज मुंबईमध्ये रोड शो होताना आपल्याला पाहायला मिळाला. आपण पाहू शकतो याच रोड शो साठी घाटकोपर परिसरामध्ये जी जय्यत तयारी झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत पहिल्यांदाच हा Narendra Modi यांचा मुंबईमध्ये रोड शो असणार आहे. घाटकोपर पश्चिम आणि घाटकोपर पूर्व असा Narendra Modi यांचा रोड शो असणार आहे. याच रोड शोला कोणताही गालबोट लागू नये म्हणून पोलीस बंदोबस्त हा सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला. एकंदरीत पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो वाजत गाजत हा रोड शो होताना आपल्याला पाहायला मिळाला. या रोड शोला कोणताही गालबोट लागू नये म्हणून जे मुंबई पोलीस आहेत, पोलीस आहेत मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी नगरसेवक एकनाथ एकनाथ आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारचा रोड शो. काय सांगाल, नरेंद्र मोदींचा पहिल्यांदाच जो आहे रोड शो होतोय आणि कशा प्रकारे याची तयारी झालेली आहे?
आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान Narendra Modi साहेब.